नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत आषाढ स्पेशल भोपळ्याच्या खमंग खुसखुशीत शंकरपाळ्या कशा बनवायच्या. याआधी तुम्ही शंकरपाळी बऱ्याचदा खाल्ली असेल, पण भोपळ्याची शंकरपाळी कधीच खाल्ली नसेल. अगदी बिस्किटापेक्षाही खुसखुशीत खमंग अशी ही शंकरपाळी तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही खुसखुशीत शंकरपाळी. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये मैदा घ्यायचा आहे. इथे आपल्याला 3 वाटी मैदा घ्यायचा आहे. इथे मी या वाटीच्या प्रमाणानुसार 3 वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला अगदी किंचितसे मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर एक अर्धा चमचा वेलची पावडर आपण यामध्ये घातलेली आहे आणि यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे असेच एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर एका वाटीमध्ये मी 1 वाटी उकडलेला हा भोपळा घेतलेला आहे. 1 वाटी उकडलेला भोपळ्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि 1 वाटी बारीक चिरलेल्या भोपळ्यासाठी इथे आपण 2 वाटी पिठी साखर यामध्ये घातलेली आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची ही भोपळ्याची पेस्ट इथे तयार होईल. लक्षात ठेवा, इथे आपल्याला हा भोपळा उकडूनच मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे.
यानंतर या पिठामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी कडकडीत गरम तेलाचे मोहन घालायचं आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी तेलाचे मोहन यामध्ये आपण घातलेलं आहे. आता सुरुवातीला इथे आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपल्याला हे पीठ हाताने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर पिठाची या पद्धतीने मूठ तयार होत असेल तर इथे हे मोहन छान असं लागलेलं आहे. आता यानंतर इथे आपण जी भोपळ्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती पेस्ट आपल्याला यामध्ये थोडी थोडी करत मिक्स करत जायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला एकदम सुरुवातीलाच भोपळ्याची संपूर्ण पेस्ट यामध्ये घालायची नाही. आता हे मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा आपण यामध्ये ही पेस्ट यामध्ये घालून घेतलेली आहे. आता याच पद्धतीने आपण हे पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे. पीठ मळताना इथे आपल्याला जास्त असा जोर लावून ज्याप्रमाणे आपण चपातीची कणिक मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचे नाही. अगदी अलगद हाताने इथे आपल्याला हे या पद्धतीने मिक्स करत जायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता हे भिजवून घेतलेले जे पीठ आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एक अर्धा तासांसाठी हे पीठ आपल्याला छान असं भिजवून द्यायचं आहे. इथे मी यावरती एक बाऊल ठेवून एक 30 मिनिटांसाठी हे पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे. 30 मिनिटांनंतर पाहू शकता पीठ हे थोडंसं घट्ट असं आलेलं आहे. आता इथे सुद्धा आपल्याला पीठ पुन्हा एकदा पूर्णपणे मळून घ्यायचे नाही, फक्त या पद्धतीने प्रेस करत याचा एक गोळा काढून घ्यायचा आहे. आता इथे आपण हा गोळा या पद्धतीने हाताच्या साहाय्याने गोल करून घेणार आहोत. पीठ न लावता इथे आपण हा गोळा लाटून घ्यायचा आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप जाडही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. आता याच्या साईडच्या कडा ज्या आहेत त्या आपल्याला एका सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत आणि याच्या कडा कापल्यानंतर हे काप आपल्याला कडेचे काढून टाकायचे आहेत आणि सुरीच्या साहाय्याने इथे आपण शंकरपाळ्या या कट करून घेणार आहोत. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजच्या शंकरपाळी कट करून घेऊ शकता.
आता इथे आपण याच पद्धतीने सर्व शंकरपाळी तयार करून घेतलेल्या आहेत. इथे मी एका साईडला तेल छान कडकडीत गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला सगळ्या शंकरपाळी सोडून घ्यायच्या आहेत आणि गॅसचा फ्लेम आता इथे आपल्याला कमी करायचा आहे आणि मंद आचेवरती इथे आपण या शंकरपाळ्या छान अशा तळून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत इथे आता आपल्याला शंकरपाळीला झारा किंवा कोणताही चमचा लावायचा नाही. एक 3 ते 4 मिनिटांनंतर इथे आपण या शंकरपाळी एका चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने थोड्याशा मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि मंद आचेवरती आपल्याला एक 7 ते 8 मिनिटांपर्यंत या सर्व शंकरपाळ्या इथे तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही गॅसचा फ्लेम फुल ठेवून शंकरपाळी तळून घ्याल तर ती आतून पूर्णपणे कच्ची राहील. यासाठी गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे. तुम्ही जर रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आता 7 ते 8 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही याचा कलर छान असा झालेला आहे. असा गोल्डन कलर आल्यानंतर इथे आपण ही शंकरपाळी काढून घेणार आहोत. तुम्हाला पाहूनच कळत असेल शंकरपाळी किती खुसखुशीत आणि खमंग अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच शंकरपाळी ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.